सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या युवराज नेपते. मी इयत्ता 5वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी इटुकली पिटुकली हा कविता बालसंग्रह वाचलेला आहे. याचे ज्येष्ठ कवी मीनाक्षी आमचे चित्तरवाड आहेत. यात एकूण 30 कविता आहेत. त्यातील मला सुट्टी ही कविता आवडलेली आहे. मी ते ही आज सादर करणार आहे. सुट्टी. दिवस आले सुट्टीचे, चला आता खेळायचे. दिवस आले सुट्टीचे, चला आता खेळायचे. आता फक्त खेळायचे, हुंदडायचे अन बागडायचे. आता फक्त खेळायचे, हुंदडायचे अन बागडायचे. वाटेल तेव्हा उठायचे, कितीही वेळ झोपायचे. टेन्शन नाही अभ्यासाचे, फक्त आणि फक्त खेळायचे. आले दिवस आनंदाचे, मित्रांसोबत मस्ती करण्याचे. पण पाहता पाहता संपायचे, सुरू होतील दिवस शाळेचे. पण आता फक्त खेळायचे, आता फक्त खेळायचे. धन्यवाद.